फुरसुंगी कचरा डेपोला लागलेल्या आगीनंतर सुरू झालेल्या पुण्यातील कचरा कोंडी अद्यापही सुटली नाहीये. गेल्या वीस दिवसांपासून एका बाजूला फुरसुंगी ग्रामस्थ कचरा डेपोत कचरा टाकण्यास विरोध करतायत, तर दुसरीकडे शहरातील कचरा कोंडी विरोधात राजकीय पक्षांकडून वेगवेगळ्या प्रकारे आंदोलने केली जात आहेत. गुरुवारी शिवसेनेकडून महापालिकेच्या पायऱ्यांवर थाळीनाद आंदोलन करण्यात आलं. यावेळी आंदोलकांनी महापालिकेत कचरा टाकत प्रशासन आणि सत्ताधाऱ्यांचा निषेध केलाय.
कचरा दिसतोय, परंतु ह्या प्रशासनाला या कचऱ्याचं गांभीर्य नाहीये. आज महापौर पुण्याचे दौऱ्यावर गेलेले आहेत, मेक्सिकोला गेलेले आहेत, तसेच पालकमंत्री तेही आज ऑस्ट्रेलियाच्या दौऱ्यावर आहेत. सोळा सतरा तारखेला मुख्यमंत्री पुण्यात होते, दोन दिवस पुण्यात होते, परंतु हे आंदोलन जे करत आहेत, जे गावकरी बसलेत आंदोलनाला, त्या गावकऱ्यांना भेटायचं साधं त्यांनी एक वेळ वेळ देऊ शकले नाहीयेत. म्हणजे हा कचरा प्रश्नावर किती गांभीर्य आहे हे सरकार. ह्या सरकार ह्या भाजप सरकारला भाजपला आज पुणेकरांनी अठ्ठ्याण्णव नगरसेवक निवडून देऊन बहुमत दिलेले आहे. असं तसं बहुमत नाही तर मेजॉरिटी दिलेली आहे. या मेजॉरिटीमुळे आज त्यांना या ठिकाणी कचरा सोडवण्या कचरा प्रश्न सोडवण्याला त्यांना अपयश आलेलं आहे. आम्ही आज या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने आंदोलन करतोय. आम्ही आज त्यांना या ठिकाणी आधी या ठिकाणी त्यांना सांगतोय की आज आम्ही फक्त कचरा पुणे महानगरपालिकेच्या आवारात आणून टाकलेला आहे. या प्र पुढे दोन दिवसामध्ये जर कचरा प्रश्न सुटला नाही तरी आम्ही महापौरांच्या आणि पालकमंत्र्यांच्या घरामध्ये जाऊन कचरा फेकू, त्यांच्या कार्यालयामध्ये जाऊन कचरा फेकू. अठरा दिवसा एकोणीस दिवसामध्ये या गौरव या सरकारला त्यांना जाग आली नाहीये. मी या ठिकाणी विनंती करेन, मी प्रशासनाला सांगेन की तुम्ही या ठिकाणी जे या ठिकाणी जेवढे आपले कचरा प्रकल्प चालू आहेत पुणे शहराच्या हद्दीमध्ये आज चालू आहेत, ते हज त्यामध्ये जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने कसे चालतील, चांगल्या पद्धतीने त्यांची प्र ही कशी प्र कचऱ्यावरती प्रक्रिया कशी होईल त्या ठिकाणी त्यांनी जाऊन थोडं वैयक्तिक लक्ष दिलं पाहिजे. मी या ठिकाणी त्यांचा निषेध करतो, ह्या सरकार ह्या भाजपवाल्यांचा निषेध करतो की हे अपयशी ठरलेले आहेत. यापुढे शिवसेना रस्त्यावर उतरून ह्याच्यापेक्षा जोरात आंदोलन करेल.